हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन ज़रूर दबाएं।
मी साहेबांविषयी या ठिकाणी म्हणेल की कलंद के मकानों में नहीं मिलते हैं, कलंदर संगे मरमर के मकानों में नहीं मिलते हैं और असली घी बनिए की दुकान में नहीं मिलता है और अपने आप को फना कर देना ये जज्बा सिर्फ तडपे साहब के खानदान में मिलता है, तडपे साहब के खानदान में मिलता है।
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा.
मी वनश्री दशरथ दौलत पाटील आढाव. जागतिक वन दिवस हा प्रत्येकाने साजरा करावा व आज मला 25 वर्षे पूर्ण झाली. जागतिक वन दिवस, वन्य प्राणी सप्ताह, नंतर वसुंधरा दिवस असे जर साजरे करत गेले आणि जनजागृती जर करत गेले तर फार उत्तम होईल. आणि जे आता जे जागतिक वन दिवस साजरा झाला आजचा, आजच्या जागतिक वन दिवसाच्या निमित्ताने जे गावाचे प्रतिष्ठित नागरिक आले होते, काही बहुसंख्यांनी प्रतिसाद दिला आणि असाच प्रतिसाद वन राखण्यासाठी त्यांनी द्यावा ही माझी कळकळीची विनंती.
मी दिनकरराव पंडितराव देशमुख, माजी सभापती, चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती, तसेच जळगाव डिस्ट्रिक्ट, जळगाव जिल्ह्यामध्ये चोपड्या तालुक्यामध्ये उनपदेव एक असं तीर्थस्थान आहे. त्या तीर्थस्थानी वन समितीकडून, वन विभागाकडून आज जागतिक दिवस म्हणून वनवृक्षक लावण्याचे प्रयत्न आणि चांगल्या प्रतीने गावातल्या लोकांनी मदत केली, नेत्यांनी मदत केली आणि इथले जे कर्मचारी आहेत, पोलीस स्टेशन वगैरे, ग्रामपंचायत सगळे सदस्य वगैरे, बहुसंख्य लोकांनी इथे येऊन यांना प्रत्येक व्यक्तीने एक एक झाड लावावे अशी सगळ्यांनी शपथ घेतली. शिक्षक साहेबांनी जे आपल्याला प्रबोधन केलं त्या प्रबोधन केल्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहोत.
दिनानिमित्त आडावद वनपरिक्षेत्रामार्फत उनपदेव येथे जागतिक वन दिनचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विविध प्रजातीचे झाडे लावण्यात आली. जे झाडांचे वृक्षारोपण आलेले मान्यवर API साहेब, आमच्या इकडे प्रशिक्षण IFS अधिकारी अक्षय तळपे साहेब होते, त्यांनी लावले. त्यानंतर आडावतच्या महिला वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होता, त्यांच्या हस्तेही वृक्षारोपण घेण्यात आले. आणि जागतिक वनदिनानिमित्त हे सांगू इच्छितो की वन आपल्याला अगदी अन्नापासून निवारापर्यंत ज्याही मूलभूत गरजा आहेत त्या सर्व पुरवण्याचं काम करतं. आणि एक माणूस म्हणून आपली ही जबाबदारी बनते की आपण वृक्ष रोपण करून ही जंगल संवर्धनाचं काम करायला पाहिजे. आपल्याकडे वन जमीन ही एक निश्चित स्वरूपाची आहे. आपण झाडं लावण्याचाही एक लिमिटपर्यंत लावू शकतो, पण आपल्याला जमीन क्षेत्र वाढवायचं असेल तर कृषी क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर झाडाची लागवड करायला पाहिजे, जेणेकरून जो ट्री कव्हर आहे, वृक्ष आच्छादन आहे, ते वाढेल आणि निश्चितपणे आपण एक वृक्ष संवर्धनाची मोहिमेकडे वाटचाल करू.
आज 21 मार्च इकडे उनपदेव येथे जागतिक वन दिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि हा वन दिवस आपण ह्या दिवशी वनाचे महत्त्व हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतो. ॲक्च्युली कसं आहे की आपल्याला वनाची गरज आहे की वनांना आपली गरज आहे हे विचार करणं खूप गरजेचं आहे. Forest don't need us. निसर्ग इतकं शक्तिवान आहे की ते स्वतःची काळजी घेऊ शकते, बट निसर्गात काही घटना होत असतात, इल्लिगल झाडेतोडी किंवा वनवे लावणे किंवा इतर काही वन्य प्राणींसंबंधित शिकार वगैरे, त्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटची गरज पडत असते. आणि लोकांना जंगलांचे महत्त्व राईट फ्रॉम the birth, जेव्हापासनं मनुष्य जन्माला येतो आणि मृत्यू होत असतो तोपर्यंत जंगल हे त्यांचे साथ देत असतं. ऑक्सिजन असू, पाणी असू, फळं, फुलं आणि इतर काही वस्तू असू, तर त्या संबंधित आम्ही इकडे कार्यक्रम घेण्यात आला होता आणि इथे वृक्षारोपण झाले होते. जवळपास 25 एक झाडे लावण्यात आले होते. ते उनपदेवच्या इकडे एक दशरथ पाटील साहेब आहेत, जे इकडे उनपदेवच्या रेस्ट हाऊसची काळजी घेतात. त्यांनी बरेच वर्षांपासून काही शंभरो हजारो झाडे लावलेले आहेत. तर मग त्यांच्या हेल्पने हे कार्यक्रम आज सक्सेसफुल झालेला आहे.
स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मंडळी, आपला भारत देश हा बहुभाषी देश आहे. बहुधर्मीय, बहुभाषी, बहुरीतिरिवाज, बहुखानपान अशा विविध पद्धतीने नटलेला आपला हा देश असून या देशामध्ये अनेक प्रकारची विविधता आपल्या देशामध्ये पाहायला मिळते. तरी देखील हा देश हा एका संस्कृतीमध्ये एकसंध झालेला आहे, एकरूप झालेला आहे. ज्या ज्या वेळेला या देशावर आपत्कालीन परिस्थिती उद्भवलेली आहे त्या त्या वेळेला सगळ्यांनी आपली जात, धर्म, भाषा, रीतिरिवाज या सगळ्या गोष्टींना मूठमाती देत या देशाचं संरक्षण करण्यासाठी, या देशाला अभयदान देण्यासाठी ते वज्रमूठ झालेले आहेत. यासाठी आपल्याला इतिहासाची पानं जर वाचली तर शेकडो पानं या संदर्भात आपल्याला वाचण्यासाठी मिळू शकतात. राहूनच तप जप तप करून प्रत्येक दिवसाचं एक आगळं वेगळं असं महत्त्व असतं. ऋतुमानानुसार तर ते महत्त्व अजूनच प्रकर्षाने आपल्याला जाणवतं. आणि म्हणूनच या देशामध्ये अनेक प्रकारचे सण, उत्सव याच पद्धतीने अनेक प्रकारचे दिवस या ठिकाणी साजरे केले जात असतात. त्यातलाच एक दिवस म्हणजे आजचा जागतिक वन दिवस. जागतिक वन दिवस साजरा करण्याची संकल्पना अमेरिकासारख्या या देशामध्ये, जी जगाच्या पाठीवर बलाढ्य असा देश आहे, या देशामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता नाही. म्हटलं तर हा देश सर्वात श्रीमंत देश आहे. परंतु या देशाने देखील जे आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी या वृक्षांना महत्त्व दिलेलं आहे, वृक्ष वनरे सोयी, वृक्ष वनरे आम्हा सगळे सोयरे होती, या अशा पद्धतीने ऋषीमुनींनी देखील आपल्या पृथ्वी तलावावर अगदी पृथ्वीचा जन्म झाल्यापासून ज्या वृक्षांनी या पृथ्वीचं संरक्षण केले, संवर्धन केलेलं आहे, त्याचं आगळं वेगळं असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वृक्षांची पूजा, वनांची पूजा करण्याची एक परंपरा राहिलेली आहे. आणि म्हणूनच त्यातलाच एक भाग म्हणजे आजचा दिवस, जागतिक वन दिवस. आज संपूर्ण विश्वामध्ये विविध क्षेत्रांमध्ये, विविध कार्यालयांमध्ये, अगदी शाळा असेल, कॉलेज असेल, विद्यापीठ असेल, या सगळ्या ठिकाणी जागतिक वन दिवस हा साजरा केला जात आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं एक सुवचन आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खरोखर तुकाराम महाराजांनी त्यांच्या या अभंगवाणीतून जे आपल्यासमोर विचार प्रकट केले, समाजासमोर जो एक आदर्श मांडून दिला की वृक्षांना, वनराईला आपण आपल्या आप्तेष्ट, आपला नातेवाईकच आपण समजलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच आपण या ठिकाणी पृथ्वी तलावर आपलं अस्तित्व खऱ्या अर्थाने टिकून आहोत. त्या अनुषंगानेच आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो आहोत, साजरा करतो आहोत.
या प्रास्ताविकपर भाषणातून मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या कार्यक्रमाचा जो मूळ उद्देश आहे तो म्हणजे समाजामध्ये वृक्षांबद्दलची जाणीव जागृती निर्माण करणं. सोबतच वृक्ष नुसते लागवड करून आपल्याला थांबून चालणार नाही, तर त्यांचं खऱ्या अर्थाने जतन, संवर्धन आणि संगोपन हे आपल्याला करायचं आहे. आपल्याला जर आपली ही वसुंधरा, आपली ही पृथ्वी माता जर पुढच्या पिढीपर्यंत अशीच सुंदर सदाहरित जर आपल्याला पोचवायची असेल तर आपल्याला वृक्षांचं महत्त्व टाळून चालणार नाही. नुसते वृक्षच नाही तर त्यासोबतच या वृक्षांच्या अवतीभोवती फिरणारे जे सजीव सृष्टी आहे, प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांच्याही बाबतीत आपण जाणीव जागृती ही राखली पाहिजे. हे याच खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचं आपल्याला मूळ उद्देश त्या ठिकाणी सांगता येईल. या अनुषंगानेच जागतिक स्तरावर वृक्षांचं महत्त्व काय आहे, वनांचं महत्त्व काय आहे, या संदर्भातली जाणीव जागृती निर्माण करणं हा आपला ह्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे.